नमस्कार मित्रांनो, नुकतेच तुम्ही बातमी ऐकली असेल किंवा वाचली असेल की rbi चे जे गव्हर्नर आहेत शशिकांत दास यांनी जाहीर केले आहे की भारतीय बँका ह्या डिपॉझिट क्रंचच्या संकटात येऊ शकतात किंवा आलेल्या आहेत. तर नमस्कार मित्रांनो, सध्याच्या काळात बँकांवरील डिपॉझिट क्रंचच्या संकटाने अनेकांच्या आर्थिक भवितव्यावर प्रश्नचिन्ह उभं केलं आहे. या परिस्थितीत आपल्या मेहनतीच्या पैशाचं संरक्षण कसं करावं हे आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. भारतीय बँकांवर डिपॉझिट क्रंचचे संकट गडद होत चाललंय आणि याचा परिणाम आपल्या आर्थिक भवितव्यावर कसा होऊ शकतो, पण काळजी करू नका, कारण या व्हिडिओत आम्ही तुम्हाला या संकटातून कसं बाहेर पडावं लागेल याचे मार्ग सांगणार आहोत. सध्याच्या आर्थिक संकटात आपले पैसे सुरक्षित ठेवणं हे सर्वात महत्त्वाचं आणि मोठं आव्हान आहे. भारतीय बँकांवर आलेल्या डिपॉझिट क्रंचच्या पार्श्वभूमीवर आपल्याला आपल्या आर्थिक भवितव्याचे संरक्षण करण्यासाठी कोणते कोणते उपाय करता येतील तेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. काही महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला मी सांगतो, जसे की बँक Deposit Crunch म्हणजे काय आणि याचा आपल्या ठेवींवर कसा परिणाम होऊ शकतो. भारतीय बँकांवर आलेल्या डिपॉझिट क्रंचच्या परिस्थितीत आपल्या आर्थिक भवितव्याचे संरक्षण करण्यासाठी कोणते प्रभावी उपाय करता येतील. डिपॉझिट क्रंचच्या काळात सुरक्षित आणि फायदेशीर गुंतवणूक पर्याय कोणते कोणते आहेत. डिपॉझिट क्रंचच्या संकटाचा सामना करताना सामान्य नागरिकांनी कोणती काळजी घ्यावी. डिपॉझिट क्रंचचा परिणाम भारतीय अर्थव्यवस्थेवर आणि बँकिंग व्यवस्थेवर तसंच आपल्यावर कसा होतो. मित्रांनो, या सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला या एकाच व्हिडिओत देईल, परंतु आपल्याला हा पूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. चला सुरुवात करूया महत्त्वाच्या मुद्द्यांना. बँक Deposit Crunch म्हणजे काय? बँक Deposit Crunch म्हणजे बँकांमध्ये ठेवले जाणाऱ्या ठेवी कमी होणे. साधारणतः जेव्हा ग्राहक बँकांमध्ये पैसे ठेवत नाहीत किंवा त्यांच्या ठेवीचा ओघ कमी होतो तेव्हा त्याला Deposit Crunch असे म्हणतात. याचा बँकांच्या अर्थव्यवस्थेवर नकारात्मक परिणाम होतो, कारण बँकांना कर्ज देण्यासाठी पुरेसे पैसे उपलब्ध नसतात. भारतातील बँक डिपॉझिट क्रंचचे उदाहरण पाहूया. पहिला, महामारीच्या काळातील स्थिती. कोरोना महामारीच्या काळात अनेक भारतीयांनी आर्थिक अनिश्चिततेमुळे आपले पैसे बँकांमधून काढून घेतले. तसेच उत्पन्न कमी झाल्याने नवीन ठेवी जमा होण्याचे प्रमाण देखील कमी झाले. त्यामुळे बँकांमध्ये Deposit Crunch निर्माण झाला. दुसरं उदाहरण, कर्ज वितरणातील मर्यादा. दोन हजार वीस एकवीसमध्ये भारतीय रिझर्व्ह बँकेच्या म्हणजेच rbi च्या आकडेवारीनुसार बँकांच्या ठेवींमध्ये अपेक्षेपेक्षा कमी वाढ झाली. यामुळे बँकांना कर्ज देताना अडचणी आल्या आणि त्यांनी कर्ज देण्याच्या प्रमाणात घट केली.
तिसरं उदाहरण, व्याजदर कमी होणे. जेव्हा बँकांमध्ये ठेवी कमी होतात तेव्हा त्या ठेवीदारांना आकर्षित करण्यासाठी व्याजदर वाढवण्याचा प्रयत्न करतात, पण एकूणच बाजारात पैसा कमी असल्यास याचा फारसा परिणाम होत नाही. आता पाहूया डिपॉझिट क्रंचचे साधारणतः काय परिणाम होतात. कर्ज देण्यात अडचणी. बँकांकडे पुरेसा निधी उपलब्ध नसल्यास त्या कर्ज देण्यासाठी जास्त शुल्क आकारू शकतात किंवा कर्ज देण्यास मर्यादा आणू शकतात. अर्थव्यवस्थेवरील परिणाम काय होतील? जर बँकांकडे पुरेसे ठेवी नसतील तर त्याचा परिणाम अर्थव्यवस्थेवर होतोच. गुंतवणूक आणि व्यवसाय वृद्धी कमी होण्याची शक्यता असते. व्याजदरात चढउतार. ठेवी कमी झाल्यास बँकांनी ठेवीदारांना आकर्षित करण्यासाठी व्याजदर वाढवला तरी ते परवडण्यासारखे नसू शकते, ज्यामुळे कर्ज घेणाऱ्यांवर भार पडतो. Deposit Crunch ही स्थिती सामान्यतः मंदी, आर्थिक संकटे किंवा लोकांच्या उत्पन्नावर विपरीत परिणाम होणाऱ्या परिस्थितीमध्ये आढळते. भारतीय बँकांनी या स्थितीतून बाहेर पडण्यासाठी विविध उपाययोजना केल्या आहेत, जसे की आकर्षक बचत योजना आणि ठेवीदारांसाठी आकर्षक ऑफर्स. याबद्दल सुद्धा आपण सविस्तर पाहणारच आहोत. बँक डिपॉझिट क्रंचच्या समस्येवर मात करण्यासाठी अर्थव्यवस्थेत काय काय उपाय केले जातात ते आता आपण पाहूया. भारताच्या अर्थव्यवस्थेत बँक डिपॉझिट क्रंचची समस्या निर्माण झाल्यास त्यावर मात करण्यासाठी सरकार आणि भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच rbi विविध उपाययोजना राबवू शकतात. याची काही उदाहरणं आपण पाहूया. व्याजदर वाढवणे, यावर उपाय काय राहील तर बँकांना ठेवीदारांना आकर्षित करण्यासाठी व्याजदर वाढवावे लागतात. जर बँका त्यांच्या ठेवीचा ओघ वाढवू इच्छित असतील तर त्यांनी ठेवीच्या व्याजदरात वाढ करणे आवश्यक असते. याचं उदाहरण म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये आर बी आयने महागाई नियंत्रणासाठी रेपो रेट व्याजदर वाढवला, ज्यामुळे बँकांनी ठेवीदारांना जास्त व्याज देऊ केले आणि ठेवींचा ओघ वाढला. विविध बचत योजना आणणे हा एक उपाय आहे. ठेवीदारांना आकर्षित करण्यासाठी बँका नवीन बचत योजना आणतात, ज्यामुळे लोक आपले पैसे बँकेत ठेवू इच्छितात. याचं उदाहरण म्हणजे एस बी आयने R S B I we care योजना सुरू केली, ज्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध अधिक व्याजदराच्या सवलती देण्यात आल्या. यामुळे मोठ्या प्रमाणात ठेवी वाढल्या. कर्ज वितरणातील सुधारणा हा एक उपाय असू शकतो. कर्ज वितरणाच्या धोरणात बदल करून बँकांनी कर्ज घेणाऱ्यांसाठी व्याजदरात सवलत दिली, ज्यामुळे कर्ज वितरणात वाढ झाली. यामुळे ठेवीदारांनाही फायदा होतो, कारण बँकांच्या एकूण उत्पन्नात वाढ होते. याचं उदाहरण म्हणजे दोन हजार बावीसमध्ये पी एम आवास योजना अंतर्गत गृहकर्जासाठी विशेष सवलती दिल्या गेल्या, ज्यामुळे लोकांनी घर खरेदीसाठी जास्त कर्जे घेतली आणि ठेवी वाढल्या. रिझर्व्ह बँकेच्या हस्तक्षेपाचे उपाय. rbi बँकांना ठेवी वाढवण्यासाठी विविध प्रकारचे हस्तक्षेप करते, जसे की चलनवाढ नियंत्रित करण्यासाठी चलन वितरण वाढवणे किंवा कमी करणे. याचं उदाहरण म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये आर बी आयने सी आर आर म्हणजेच कॅश रिझर्व्ह रेशो कमी केला, ज्यामुळे बँकांच्या हाती अधिक रोख उत्पन्न झाली आणि त्याचा वापर ठेवी वाढवण्यासाठी केला गेला. वित्तीय समावेशनाचे उपाय. वित्तीय समावेशनाला चालना देण्यासाठी सरकार ग्रामीण आणि दुर्गम भागामध्ये बँकिंग सुविधा वाढवते, ज्यामुळे अधिक लोक बँकिंग सेवांचा लाभ घेतात आणि ठेवी वाढवतात. याचं उदाहरण म्हणजे जनधन योजना अंतर्गत लाखो लोकांनी बँक खाते उघडले आणि आपल्या पैशाची ठेवी बँकेत केली. सरकारी हस्तक्षेप आणि योजनांचा विस्तार. सरकार विविध योजना जाहीर करून आणि वित्तीय तूट भरून काढण्यासाठी जनतेकडून ठेवी आकर्षित करण्याचे प्रयत्न करते. याचं उदाहरण म्हणजे दोन हजार वीसमध्ये सरकारने सुकन्या समृद्धी योजना आणि वरिष्ठ नागरिक बचत योजना यांना प्रोत्साहन दिले, ज्यामुळे ठेवीदारांमध्ये उत्साह वाढला आणि बँकांमध्ये ठेवींची भर पडली. आता आपण पाहूया की भारताची अद्ययावत बँक स्थिती नेमकी काय आहे. अलीकडील काळात भारतात बँकांच्या ठेवीमध्ये काही प्रमाणात घट दिसून येत आहे, परंतु R B I आणि बँकांनी वेगवेगळ्या योजनांद्वारे ठेवीदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला आहे. दोन हजार तेवीसच्या आर्थिक वर्षात बँकिंग सेक्टरमध्ये स्थिरता टिकवण्यासाठी बँकांनी आणि आर बी आयने केलेले उपाय प्रभावी ठरले आहेत. ठेवीचा ओघ वाढवण्यासाठी घेण्यात आलेल्या या उपाययोजनांमुळे भारतीय बँकिंग व्यवस्थेत स्थिरता आणि विकास कायम ठेवण्यात यश मिळालेले आहे. आता आपण पाहूया बँक डिपॉझिट क्रंचच्या समस्येवर सामान्य नागरिकांनी घ्यावी लागणारी काळजी, म्हणजेच आपण काय काळजी घ्यावी. बँक डिपॉझिट क्रंचच्या समस्येवर देशाच्या आर्थिक स्थितीचा विचार करून सामान्य नागरिकांनी काही महत्त्वाच्या बाबींची काळजी घेतली पाहिजे. हे उपाय आपल्या व्यक्तिगत आर्थिक सुरक्षिततेसाठी आणि एकूणच देशाच्या आर्थिक व्यवस्थेतील योगदानासाठी महत्त्वाचे आहे. वित्तीय नियोजनाची काळजी घेणे, आपल्या उत्पन्नाचे योग्य नियोजन करून ठेवी आणि गुंतवणुकीचे संतुलन राखणे आवश्यक आहे. खर्च आणि बचत यांच्यात समतोल राखल्यास संकटाच्या काळात आपले आर्थिक स्थैर्य अबाधित राहू शकते. उदाहरणार्थ दोन हजार वीसच्या लॉकडाऊनच्या काळात ज्यांनी आपली नियमित बचत केलेली होती त्यांनी आर्थिक संकटाचा सामना चांगल्या प्रकारे केला. त्यामुळे दर महिन्याला उत्पन्नाच्या एका भागाची ठेवी म्हणून गुंतवणूक करणे आवश्यक आहे. विविध गुंतवणूक साधनांचा वापर करणे, केवळ बँकांवर अवलंबून न राहता विविध गुंतवणूक पर्यायांचा विचार करावा, जसे की म्युच्युअल फंड, सोने, बॉन्ड्स, रिअल इस्टेट इत्यादीमुळे आपल्या गुंतवणुकीचे वितरण म्हणजे डायव्हर्सिफिकेशन होईल आणि आपण एका ठिकाणी सर्व पैसे अडकवणार नाही. अनेक गुंतवणूकदारांनी महामारीच्या काळात सोने आणि म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक केली, ज्यामुळे बँक डिपॉझिट क्रंचचा धोका कमी झाला. ठेवीच्या सुरक्षिततेसाठी सावधगिरी. आपल्या बँक खात्याचे आणि ठेवींचे नियमितपणे परीक्षण करणे आवश्यक आहे. छोटी बँक किंवा सहकारी बँकांपेक्षा राष्ट्रीयकृत बँकांमध्ये ठेवी ठेवणे सुरक्षित आहे, कारण अशा बँकांची आर्थिक स्थिरता जास्त असते. उदाहरणार्थ, पंजाब आणि महाराष्ट्र को ऑपरेटिव्ह बँक म्हणजे पी एम सी बँक घोटाळ्याच्या काळात ज्या ठेवीदारांनी राष्ट्रीयकृत बँकांमध्ये ठेवी ठेवल्या होत्या त्यांचे पैसे सुरक्षित राहिले. आर्थिक साक्षरतेची वाढ. आपल्या आर्थिक ज्ञानात वाढ करून गुंतवणुकीचे आणि बचतीचे योग्य निर्णय घेता येतात. अर्थसाक्षरता वाढल्यास बँक DepositCrunch सारख्या परिस्थितीत आपण आपल्या पैसे आणि गुंतवणूक याचे व्यवस्थापन अधिक चांगल्या प्रकारे करू शकतो. उदाहरणार्थ, दोन हजार तेवीसमध्ये बरेच लोक डिजिटल पेमेंट आणि ऑनलाईन बँकिंग सेवांचा वापर करू लागले, ज्यामुळे त्यांची आर्थिक निर्णय क्षमता नक्कीच वाढली. आपत्कालीन निधी तयार करणे. संकटाच्या काळात आपण आपत्कालीन निधी म्हणजेच इमर्जन्सी फंड तयार ठेवणे आवश्यक आहे, जो आपण सहज वापरू शकतो. या निधीमुळे अचानक आलेल्या आर्थिक समस्यांचा सामना करणे सोपे होते. उदाहरणार्थ, कोविड नाईन्टीन महामारीमध्ये ज्यांनी आपत्कालीन निधी तयार ठेवला होता त्यांनी अचानक बेरोजगारी किंवा उत्पन्न कमी झाल्याच्या परिस्थितीत आर्थिक स्थिरता टिकून ठेवली. बँकांचे धोरण समजून घेणे. बँकांच्या विविध योजनांचा आणि नियमांचा अभ्यास करून आपले पैसे जास्त सुरक्षितपणे गुंतवावे. तसेच बँकांची वित्तीय स्थिरता, कार्यक्षमता आणि ग्राहक सेवा समजून घेतल्यास योग्य बँकेची निवड करता येते. याचं उदाहरण म्हणजे दोन हजार बावीसमध्ये अनेक लोकांनी आपले पैसे फायनान्शियल प्लॅनरच्या सल्ल्यानुसार विविध बँकांमध्ये ठेवले, ज्यामुळे त्यांचे पैसे अधिक सुरक्षित राहिलेले आहेत. जागरूक राहणे. बँक DepositCrunch सारख्या आर्थिक समस्यांवर आपले डोळे उघडे ठेवणे आवश्यक आहे. नवीन आर्थिक धोरण, सरकारच्या योजना आणि आर बी आयच्या निर्देशाचे पालन करून आपण आपल्या ठेवींची सुरक्षितता सुनिश्चित करू शकतो. याचं उदाहरण म्हणजे आर बी आयच्या नवीन निर्देशांकानुसार काही ठेवींची विमा रक्कम वाढविण्यात आलेली आहे. ज्या नागरिकांनी हे निर्देश समजून घेतले त्यांनी त्यानुसार आपल्या ठेवी सुरक्षित ठिकाणी ठेवण्याचा निर्णय घेतला. बँक डिपॉझिट क्रंचच्या परिस्थितीत सामान्य नागरिकांनी या योजनांचा, उपाययोजनांचा अंमल केल्यास आर्थिक स्थिरता राखता येईल आणि आपल्या ठेवी सुरक्षित राहतील. या उपाययोजनांमुळे आर्थिक संकटाचा सामना करण्याची क्षमता नक्कीच वाढते आणि दीर्घकालीन गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळवता येईल. मित्रांनो, DepositCrunch सारख्या संकटाच्या काळात आपली आर्थिक सुरक्षितता हेच सर्वात मोठं संपत्ती असते. या उपाययोजना तुमचं आर्थिक भवितव्य सुरक्षित ठेवण्यासाठी नक्कीच मदत करतील. म्हणून आपल्या ठेवींची आणि गुंतवणुकीची काळजी घ्या आणि सुरक्षित भविष्याची तयारी करा. या माहितीच्या आधारे आपण आपल्या आर्थिक भवितव्याचं संरक्षण नक्कीच करू शकाल. डिपॉझिट क्रंचच्या काळात घाबरू नका, योग्य आर्थिक नियोजन करा आणि आपल्या पैशाचे योग्य व्यवस्थापन करून भविष्यातील आर्थिक संकटांना सामोरे जाण्यासाठी तयार राहा. आज आपण पाहिलं की डिपॉझिट क्रंचच्या संकटातही आपली मेहनतीची कमाई कशी सुरक्षित ठेवता येईल. त्यामुळे आपल्या आर्थिक स्थैर्यासाठी योग्य निर्णय घ्या, आपल्या गुंतवणुकीचे नियमित परीक्षण करा आणि सध्याच्या आर्थिक परिस्थितीत सावधगिरी बाळगा. शेवटी सुरक्षितता हीच खरी संपत्ती असते. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आणि हे जे मी नवीनच चॅनल सुरू केलेलं आहे स्पेशल PersonalFinance शी संबंधित, हे कसे वाटले हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.